आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत.
विठ्ठला नर्सिंग कॉलेज, मामू कॉफीजवळ, Brahmangaon, Gangakhed road, Parbhani. Maharashtra nursing council व महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त. महाराष्ट्र राज्य शुश्रूषा व पॅरावैद्यक शिक्षण मंडळ संचलित Vitthala nursing college, Parbhani. G N M प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. बारावी पास विद्यार्थ्यांनी संपर्क साधावा. वैशिष्ट्ये: एस सी, एस टी आणि एन टी प्रवर्गातील विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश. मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी नव्वद पंच्याहत्तर चौवेचाळीस शून्य एक चौवेचाळीस, त्र्याण्णव सत्तर पंच्याहत्तर ब्याऐंशी एकाहत्तर आणि पंच्याण्णव सत्तावीस वीस ऐंशी अठ्ठ्याऐंशी या क्रमांकावर संपर्क साधावा. नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
जिंतूर तालुक्यातल्या येलदरी धरणातून पाणी सोडल्यानंतर जलाशयाखालील पुलावरून मोठ्या प्रमाणात पाणी वाहू लागले. त्यामुळं जिंतूर ते सेनगाव या मार्गावरील महत्त्वाचा पूल दुपारी बारा वाजल्यापासून पूर्णपणे बंद झाला असून मराठवाडा व विदर्भाला जोडणारी वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. अचानक वाहतूक थांबल्यानं नागरिक आणि प्रवाशांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागतोय. या मार्गावरून रोज शेकडो वाहनं दोन्ही बाजूनं ये जा करत असतात. मात्र पुलावरून पाणी वाहू लागल्यानं वाहन चालकांना धोक्याचा इशारा देत पोलिसांनी वाहतूक रोखली आहे. तसंच पर्यायी मार्गाचा वापर करण्याचं आवाहन प्रशासनाच्या वतीनं केलं असून नागरिकांनी अनावश्यक प्रवास टाळावा असंही सांगण्यात आलंय. तर येलदरी सावळी इटोली मार्गावरील हिवरखेड पुलावर देखील पाणी येण्याची शक्यता आहे. पाण्याचा विसर्ग वाढल्यास या मार्गावरील वाहतूक देखील बंद होऊ शकते अशी माहिती स्थानिक प्रशासनानं दिली आहे. परभणी जिल्ह्यातील गंगाखेड तालुक्यातल्या पिंपळदरी, माखणी, राणी सावरगाव या तीन मंडळासह पालम तालुक्यातल्या पालम, चाटोरी, बनवस, पेठशिवणी व सोनपेठ तालुक्यातल्या सोनपेठ, आवलगाव, शेळगाव, वडगाव व मानवत तालुक्यातल्या रामपुरी महसूल मंडळामध्ये गेल्या चोवीस तासात अतिवृष्टी झाली आहे. गेल्या चार पाच दिवसापासून जिल्ह्यामध्ये संततधार पाऊस सुरू आहे. त्याचा परिणाम संपूर्ण जिल्हा पावसानं न्हावून निघाला आहे. गेल्या चोवीस तासापासून पाऊस सुरूच असून सोमवारी सायंकाळी साडेचार वाजेपर्यंत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस सुरूच होता. जिल्ह्यात गेल्या चोवीस तासामध्ये गंगाखेड तालुक्यातल्या पिंपळदरी महसूल मंडळात पंच्याण्णव मिलीमीटर, माखणी मंडळात नव्वद पूर्णांक आठ, राणी सावरगाव सत्याऐंशी पूर्णांक तीन, पालम तालुक्यातील पालम मंडळामध्ये सदुसष्ट पूर्णांक शून्य तीन, चाटोरी सत्याऐंशी पूर्णांक शून्य तीन, बनवस एक्क्याऐंशी, पेठशिवणी अडुसष्ट, तर सोनपेठ तालुक्यातल्या सोनपेठ सहासष्ट पूर्णांक तीन, आवलगाव सहासष्ट पूर्णांक तीन, शेळगाव सहासष्ट पूर्णांक तीन आणि वडगाव सहासष्ट पूर्णांक पाच मिलीमीटर आणि मानवत तालुक्यातल्या रामपुरी महसूल मंडळामध्ये पंच्याऐंशी पूर्णांक आठ मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद करण्यात आलेली आहे.
प्रादेशिक हवामान शास्त्र केंद्र मुंबई यांनी दिलेल्या सूचनेनुसार अठरा व एकोणीस ऑगस्ट या कालावधीमध्ये परभणी जिल्ह्यासाठी येलो अलर्ट जाहीर केला आहे. त्यानुसार नमूद कालावधीत जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे. त्याचप्रमाणे परभणी जिल्ह्यातील येलदरी व निम्न दुधना हे धरणं तसंच ढालेगाव, तारुगव्हाण, मुदगल, डिग्रस हे उच्च पातळी बंधारे आणि झरी, करपरा, मासोळी, मुळी व पिंपळदरी हे निम्न पातळी व मध्यम प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरले असल्यानं सदर धरणं, उच्च पातळी बंधारे, मध्यम प्रकल्प, साठवण तलाव इत्यादीतून सद्यस्थितीत अतिरिक्त पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय. त्यामुळे जिल्ह्यातील गोदावरी, पूर्णा व दुधना आणि या नद्यांच्या उपनद्या, ओढे, नाले इत्यादी तुडुंब भरून वाहत आहेत. या नैसर्गिक आपत्ती संदर्भात सर्व संबंधित यंत्रणांना खबरदारी घ्यावी असं आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केलं आहे.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
निम्न दुधना प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या पावसामुळे आज सकाळी आठ वाजता धरणाचे गेट क्रमांक एक व वीस हे प्रत्येकी शून्य पूर्णांक वीस मीटरनं उघडण्यात आले आहेत. त्यामुळं एक हजार तीनशे नव्याण्णव पूर्णांक सदतीस क्युसेक्स इतका पाण्याचा विसर्ग दुधना नदी पात्रात सोडण्यात आला आहे. धरणामध्ये पाण्याची सतत वाढणारी आवक लक्षात घेऊन परिस्थितीनुसार विसर्गामध्ये वाढ अथवा घट केली जाणार असल्याचं निम्न दुधना धरण प्रशासनानं स्पष्ट केलं आहे. संपूर्ण परभणी जिल्ह्यात तसंच पूर्णा तालुक्यात ढगफुटी झाल्यानं गोदावरी नदीत जाणाऱ्या उपनदी, ओढे, नाले यांना पूर आला आहे. हे सर्व पाणी गोदावरी नदीत वाहतं, परंतु गोदावरी नदीत आलेल्या पुलामुळे हे पाणी नदीत न गेल्यानं आजूबाजूला पसरत गेलं. त्यामुळे पाण्याची व्याप्ती वाढत तीन चार किलोमीटरपर्यंत पाणी पसरलं. त्यामुळं लिमला, माहेर, बानेगाव, कळगाव, धानोरा, मुंबर, गोळेगाव, देऊळगाव, देवठाणा, वजूर, खरबडा, दगडवाडी, ब्राह्मणी, दस्तापूर, मजलापूर, इटलापूर माळी, फुलकळस या गावातील पिकांचं अतोनात नुकसान होऊन पिकं पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहेत. या शेतकऱ्यांचे तात्काळ पंचनामे करून त्यांना पन्नास हजार रुपयाची मदत जाहीर करावी अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आज निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. गंगाखेड तालुक्यातल्या राणी सावरगाव ग्रामपंचायती अंतर्गत पांगरी फाटा ते टाकळवाडी रस्ता तयार करण्यासाठी गावकऱ्यांनी साखळी उपोषणाला सुरुवात केली आहे. या रस्त्यासाठी गावकऱ्यांनी वारंवार अर्ज विनंत्या करूनही त्याचा उपयोग झाला नाही. यासाठी अनेक वेळा आंदोलनं करण्यात आली, मात्र प्रशासनाने त्याची दखल घेतली नाही. त्यामुळं हा रस्ता त्वरित करण्यात यावा, अन्यथा मुख्यमंत्री तिरडे आंदोलन, मुंडन आंदोलन, जिल्हा कचेरीवर चिखल लावून अर्धनग्न आंदोलन व आमदारांच्या निवासस्थानावर लोटांगण आंदोलन आदी अभिनव आंदोलन करण्यात येतील असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे.
परभणी जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून तात्काळ शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी अशी मागणी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या आदेशानुसार शिवसेना ठाकरे गटाच्या किसान सभेनं केली आहे. उमेश देशमुख, अरविंद देशमुख, रामराव डोंगरे, बंडू बिडकर, मोईन पटेल, गंगाधर गाडगे, अनिल देशमुख, अनिस पटेल, कलीम पटेल, रणजित गरुड, राजपाल देशमुख, विष्णू बोरचाटे, बंडू देशमुख, माणिक कदम, अशोक शिंदे, राम कदम आदीच्या शिष्टमंडळानं जिल्हाधिकाऱ्यांना आज हे निवेदन सादर केलं आहे. पाथरी तालुक्यातील ढालेगाव बंधारा इथं अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांनी प्रत्यक्ष भेट देऊन धरणातील पाणीसाठ्याची माहिती घेतली, तसंच संबंधित कर्मचाऱ्यांशी संपर्क साधून परिस्थितीची विचारपूस केली. या दौऱ्यामध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीची पाहणी देखील करण्यात आली. तर ढालेगाव आणि रामपूर येथील शेतजमिनीचं प्रत्यक्ष निरीक्षण करून आणि शेतकऱ्यांची व्यथा जाणून घेतली. याप्रसंगी उपविभागाधिकारी संगीता चव्हाण, पाथरीचे तहसीलदार हंदेश्वर, तलाठी व मंडळाधिकारी उपस्थित होते. सेलू शहरातील श्री स्वामी समर्थ केंद्र महेशनगर व मारुतीनगर केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानं अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर जिल्हा नाशिक व सद्गुरू परमपूज्य Moredada charitable trust and medical ट्रस्टच्या अंतर्गत मोफत आरोग्य तपासणी शिबिर आणि नाडी परीक्षण व सर्वरोग निदान शिबिर आज संपन्न झालं. याप्रसंगी doctor Dilip Kumar Patil, doctor Nanasaheb Shewale, doctor Sukanya Bambat, Kartik Dalve, Nagesh Kulkarni, Sunil Gaikwad, Sanjay Gavhade, Pandurang Avchar, Shailesh Baraskar, Ratnaprabha Magar, Anjali Rodge, Sindhu Wadkhele आदींची उपस्थिती होती. परभणी तालुक्यातल्या डिग्रस येथील जिल्हा परिषदेच्या शाळेकरिता विद्यार्थ्यांना ये जा करण्यासाठी रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली असून त्यामुळे हा रस्ता त्वरित दुरुस्त करण्यात यावा अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या रस्त्याचं काम त्वरित सुरू न झाल्यास गावकऱ्यांच्या वतीनं जनआंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. पारदर्शक व वेगवान सेवा देण्याचा दावा असलेल्या ई पीक पाहणी ॲप ठप्प झाल्यामुळे शेतकऱ्यांना पीक पेरा नोंदवणं अशक्य होते. त्यामुळे या ॲपमधील त्रुटी दुरुस्त करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, अन्यथा आंदोलन करण्यात येईल असा इशारा भारतीय किसान संघानं दिला आहे. भारतीय किसान संघाचे ॲडव्होकेट अमोल देशमुख, नामदेव बुडाले, ज्ञानोबा कदम, सुवर्णमाला परिहार, बळवंत कौसडीकर, सुंदर शिंदे, माधव चव्हाण, सचिन आवचार, व्यंकटेश गुंगे, अनंत कछवे आदींनी निवेदन दिले. ओबीसीच्या न्याय हक्कासाठी छगन भुजबळ हे अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या माध्यमातून सतत कार्यरत असतात. ओबीसी प्रवर्गावर येत असलेलं संकट परतवून लावणं हे समता परिषदेचं मुख्य ध्येय आहे. ते साध्य करताना कोणत्याही प्रकारची लढाई लढण्यासाठी समता परिषद सज्ज असल्याचं प्रतिपादन जिल्हाध्यक्ष नानासाहेब राऊत यांनी केले आहे. जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती झाल्यानंतर गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील तीनही तालुक्यात राऊत यांचा सत्कार आणि आढावा बैठका घेण्यात आल्या. काँग्रेसचे तालुकाध्यक्ष गोविंद यादव, माजी जिल्हा परिषद सदस्य मुंजाभाऊ गायकवाड, चिंतामणी दौंड हे या दौऱ्यामध्ये सहभागी झाले.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
एकनाथ हिरक महोत्सवांतर्गत शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष व डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन तसंच आरोग्यदूत फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं परभणी इथं आरोग्यदूत मंगेश चिवटे यांच्या हस्ते शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचं उद्घाटन करण्यात आलं. याप्रसंगी शहरातील नामवंत डॉक्टरांचा विशेष सन्मान करण्यात आला. वैद्यकीय क्षेत्रातील उत्कृष्ट कार्यगौरवाबद्दल विविध डॉक्टरांना सन्मानचिन्ह प्रदान करून गौरवण्यात आलं. तर यावेळी मंगेश चिवटे आणि डॉक्टर अमोल गीते यांच्या हस्ते डॉक्टरांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला जिल्हाप्रमुख आनंद भरोसे, Prabhakar Kadam, Somnath Hattekar, doctor Sadanand Bhise, doctor Suryakant Deshmukh, doctor Vidya Chaudhari, doctor Kishan Garole, doctor Rasal, doctor Gore, doctor Amol Jadhav, Umakant Bharose, Mauli Shinde, Ankush Pawar, Achyut Rasal, Suresh Bharose, Sonu Bharose आदींची उपस्थिती होती. पूर्णा पाटबंधारे प्रकल्पाच्या येलदरी जलाशयातून आज दुपारी बारा वाजता सर्व दहा दरवाजे एक ते दीड मीटरनं उघडून पूर्णा नदीपात्रामध्ये त्रेपन्न हजार तीनशे साठ पूर्णांक त्रेपन्न क्युसेक्सनं पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. येलदरी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पाऊस सुरू असून तसंच खडकपूर्णा धरणातून विसर्ग चालू असल्यानं आज सकाळी पावणे आठ वाजता येलदरी धरणाचे प्रथम सहा व नंतर दहा गेट अर्ध्या मीटरनं उघडण्यात आले आहेत. त्याद्वारे एकवीस हजार शंभर पूर्णांक चाळीस क्युसेक्स इतका विसर्ग पूर्णा नदीपात्रात सोडण्यात आला. दुपारी यामध्ये वाढ करण्यात आली. तसंच येलदरी जलविद्युत क्षेत्राच्या केंद्राच्या गेटद्वारे देखील दोन हजार सातशे क्युसेक्स पाणी पूर्णा नदीपात्रात सोडलं जात आहे. धरणात पाण्याची होणारी आवक पाहता विसर्ग कमी अथवा जास्त करण्याची कारवाई करण्यात येईल असं पूर्णा पाटबंधारे प्रकल्पानं सांगितलंय. नैसर्गिक वाळूला पर्याय म्हणून कृत्रिम वाळू विकसित करण्याच्या दृष्टीनं शासनानं ठरवून दिलेल्या धोरणानुसार पात्र उद्योजकांनी प्रस्ताव सादर करावेत असं आवाहन तहसीलदार डॉक्टर संदीप राजापुरे यांनी केलंय. महसूल व वन विभाग महाराष्ट्र शासनाच्या तेवीस मे दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयानुसार कृत्रिम वाळू धोरण निश्चित करण्यात आलं असून सतरा जुलैच्या परिपत्रकानुसार त्याची अंमलबजावणी सुरू झाली आहे. या अंतर्गत शासनाकडे किंवा कोणत्याही सार्वजनिक प्राधिकरणाकडे असलेल्या जमिनी लिलाव प्रक्रियेद्वारे उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या दीपस्तंभ प्रतिष्ठानच्या वतीनं आमदार उपक्रमशील शिक्षक पुरस्कारानं जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा मटकलाळा येथील पदवीधर शिक्षक कैलास सुरवसे यांना नामदार मेघना बोर्डीकर तसंच वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी, I B N लोकमतचे वृत्तनिवेदक विलास बडे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं.
विद्यार्थ्यांसाठी वाचन संस्कृती रुजविण्यासाठी विशेष प्रयत्न. जिल्ह्यातील गत पंचवीस वर्षापासून विद्यार्थी वर्षभर शंभर टक्के उपस्थित राहावे यासाठी बक्षीस योजना व चला शिकूया या प्रयोगातून विज्ञान ही टॅगलाईन जिल्हा परिषद शिक्षण विभागाला त्यांनी दिलेली आहे. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी समाज माध्यमावर आक्षेपार्ह पोस्ट प्रसारित करून मानहानी करण्याच्या उद्देशानं व्हायरल केल्याप्रकरणी ताडकळस पोलिसात आज गुन्हा नोंदवण्यात आला आहे. आसोला येथील अमोल पारडे या युवकानं समाज माध्यमावर इंस्टाग्रामवर शनिवारी सायंकाळी साडेसातच्या सुमाराला मनोज जरांगे यांची मानहानी व्हावी या उद्देशानं आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल केल्याचं दिसून आलं. तसंच याबाबतचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअप ग्रुपवर टाकल्यामुळं मराठा समाजामध्ये मनोज जरांगे यांना मानणाऱ्यांमध्ये तीव्र असंतोष आणि चीड निर्माण झाली. या प्रकरणी सुरेश जावळे यांच्या फिर्यादीवरून ताडकळस पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. परभणी शहरातील जिंतूर रोडवरील दत्तनगर परिसरातील सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अशोक पाटील यांच्या आशिष या निवासस्थानी आज ब्रह्मकमळ फुल उमलले. फुल उमलल्यानंतर पाटील कुटुंबियांनी विधिवत पूजा करून त्याचं दर्शन घेतलं. याप्रसंगी परिसरातील नागरिकांनी दर्शन घेण्यासाठी आमंत्रित करण्यात आलं होतं. महिला व पुरुष मोठ्या श्रद्धेनं या ठिकाणी दर्शनासाठी आले होते. सोनपेठ शहरासह संपूर्ण ग्रामीण भागात सलग तीन ते चार दिवसापासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे खरीप हंगामातील पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अतिवृष्टीमुळे हजारो हेक्टर क्षेत्रावरील पिकाचं नुकसान झालं असल्याचा प्राथमिक अंदाज असून गोदावरी नदी व फाल्गुनी नदी काठच्या शेतावरील पुराचं पाणी शेतात शिरल्यानं ही पिकं पाण्याखाली गेली आहेत. शासनानं तात्काळ पंचनामे करून आर्थिक मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून एकोणऐंशी वर्षे झाले. नुकताच स्वातंत्र्य दिनही साजरा झाला. मात्र वाघाळा फुलारवाडी हा साडेतीन किलोमीटर अंतराचा रस्ता केवळ नेत्यांच्या आश्वासनापुरता राहून गेला आहे. जिल्ह्याच्या भूमिपुत्र पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी तरी वाघाळा फुलारवाडी या आदिवासी पारधी वस्तीवरील नागरिकांना हा रस्ता होईल या दिशेनं पावलं उचलावीत अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येते आहे. या रस्त्यावर आजपर्यंत एकदाही बस धावलेली नाही, हे विशेष. Shri Tuljabhavani sugar private limited Adgaon Darade तालुका शिरूर या कारखान्याचा गळीत हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पूर्वतयारीच्या दृष्टीनं मिल रोलर पूजनाचा कार्यक्रम अठरा ऑगस्ट रोजी सकाळी साडेदहा वाजता पार पडला. यावेळी कारखान्यातील सर्व कर्मचारी व कामगार तसंच ऊस उत्पादक शेतकरी, कारखान्याचे टेक्निकल डायरेक्टर व्यंकट कदम, सुधीर साळखे, ढवळे पाटील, सूर्यवंशी, लिपणे आदींची उपस्थिती होती. रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांच्या आदेशानुसार इंजिनियर सुरेश फड यांची परभणी जिल्हा अध्यक्ष पश्चिम विभाग म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. या नियुक्तीनंतर त्यांच्या जबाबदारीत परभणी, मानवत, पाथरी व सोनपेठ या तालुक्यांचा समावेश असणार आहे. पक्ष संघटना अधिक मजबूत करण्यासाठी त्यांनी कार्यरत राहावं अशी अपेक्षा नियुक्तीपत्रात व्यक्त करण्यात आली आहे.
गंगाखेड तालुक्यातल्या टाकळवाडी येथील ग्रामस्थांनी पक्का रस्ता करून देण्यासंदर्भात प्रशासनाकडे वारंवार मागणी करूनही दखल न घेतल्यानं येथील लहान मुलं, महिला व पुरुष सर्वांनी चिखलमय रस्त्यामध्ये अर्धनग्न अवस्थेत बसून सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत अनोखं आंदोलन केले. स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाली तरी देखील टाकळवाडी या छोट्याशा गावाला अद्याप पक्का रस्ता मिळालेला नाही, त्यामुळं हे आंदोलन करण्यात आलंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या अंबिका अनिल डहाळे यांची शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुखपदी निवड झाल्याबद्दल येथील सुवर्णकार महिला मंडळाच्या वतीनं त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला. गांधी पार्कातील राजाराम सभागृहामध्ये रविवारी आयोजित केलेल्या सत्कार कार्यक्रमाला संध्या शहाणे, संगीता टेहरे, मंजुषा डहाळे, दीपा डहाळे, सीमा टाक, कीर्ती टाक, निर्मला डहाळे, अंजली डहाळे, दुर्गा वागळकर आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.